नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्णब्रह्म परानंदम ईशमाळंदी वल्लभम. आपण सर्वजण नर्मदा मैयाच्या परमपावन परिक्रमेमध्ये या भरलाई गावामध्ये आणि आदरणीय श्री नवनाथ महाराज आहेर आणि सौभाग्यवती सीमाताई आहेर यांनी सुरू केलेल्या आश्रमामध्ये रात्री मुक्कामी थांबलो आणि अतिशय सुंदर असणारी व्यवस्था महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी घडली. राघव नर्मदा परिक्रमा म्हणून अशा पद्धतीने ते आश्रम चालवतात आणि भगवती नर्मदा माईची त्यांच्यावर विलक्षण असणारी कृपा आहे, म्हणून ते स्वतःला नर्मदा कृपांकित म्हणून घेतात. ते नर्मदा कृपांकित हे नाव त्यांनी खऱ्या अर्थाने सार्थ केलेलं आहे. त्यांच्या हाताने नर्मदा परिक्रमावासी लोकांची सेवा घडते, नर्मदा मैयाची सेवा घडते आणि अनेक लोकांना नर्मदा महात्म्य या माध्यमातून कळतं. मैयाची सेवा कशा पद्धतीने केली पाहिजे, परिक्रमा कशी केली पाहिजे, या सर्व गोष्टींचा बारकावा, त्याचं विशेष असणारं ज्ञान या दाम्पत्याच्या माध्यमातून सगळ्या लोकांना मिळत आहे. आणि म्हणून त्यांची ही जी सेवा आहे ही निस्पृह असणारी सेवा ही नर्मदा माईच्या चरणी समर्पित होत आहे. आपण 20-25 जण आणि रोज रात्री मुक्कामी कुठेतरी थांबत असतो, पण रोजच्या मुक्कामापेक्षा आणि आजचा जो मुक्काम आहे काही आगळा वेगळा असणारा मुक्काम होता. या मुक्कामामध्ये आणि असं वाटलं की आपण सर्वजण घरीच आलेलो आहोत, म्हणजे मैयाच्याच घरी आपण पोहोचलेलो आहोत. आणि रात्रीसुद्धा त्यांनी भोजन प्रबंध अतिशय सुंदर केला. महाराष्ट्रीयन भोजन म्हणजे पुरणाची पोळी, आमटी, भात, भजी आणि असे चांगली सुंदर <laughs> मेजवानी सर्व मंडळींना प्राप्त झाली. आणि मैयाची कृपाच आहे की सगळ्या रस्त्याने मैया आणि वेगवेगळ्या पद्धतीने आणि आपल्या सर्वांवर कृपा करते, आपल्या सर्वांना सांभाळते. म्हणून अनेक प्रकारचे आध्यात्मिक अनुभव, पारमार्थिक जी स्थिती आहे त्या स्थितीविषयी असणारे जे अनुभव ही देण्याचं काम मैया करते. आणि त्याचबरोबर जशी आई लहान मुलांना सांभाळते तसं अगदी मैया आपण सर्वजण तिचे लेकरं आहोत, पण आपली राहण्याची खाण्याची अशी पण व्यवस्था मैया करते. म्हणून अनेक प्रकाराने मैया आपल्यावर कृपा करत असते. फक्त त्या कृपेचा अनुभव आपल्या सर्वांना प्राप्त होऊन आपल्याला ती समजून आली पाहिजे की ही मैयाची आपल्यावर झालेली कृपा आहे. पण आपण सर्वजण अनुभूती घेण्याकरता, अनुभव घेण्याकरताच प्रवासाला निघालेलो आहोत. आणि आता 4-5 दिवसावर आपला प्रवास येऊन ठेपलेला आहे. पण आतापर्यंत अतिशय सुखरूप प्रवास मैयाच्या कृपेने झाला आणि पुढील प्रवासही अतिशय सुखरूप मैयाच्या कृपेने पूर्ण झालेलाच आहे असं आपण अशा पद्धतीने समजूया. आणि अंतकरणापासून या आहेर परिवाराला आपण सर्वजण आणि सर्व सेवेकरी मंडळाला, आम्ही काल पाहिलं की हे सर्व सेवेकरी मंडळ आमच्याकरता उभंच आहे. रात्री 3 वाजताचे सर्वजण जागे झाले, सर्व लोकांची व्यवस्था करायची. सकाळचा नाश्ता 5:30 वाजता नाश्ता सर्व लोकांना दिला, चहा सर्व लोकांना दिला, पाणी तापवण्याकरता लगेच ताबडतोब तरतूद केली. म्हणजे सगळे तत्पर आहेत.
ही तत्परता अगदी विशेष रूपाने पाहायला मिळाली. कोणत्या तरी जन्मातलं त्यांचं पुण्य उदयाला आलं आणि म्हणून ते नर्मदा माईची सेवा करण्याकरिता या ठिकाणी उपस्थित आहेत. अशी सेवा सर्वांच्या हाताने घडत राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, नर्मदे हर.